कदाचित एक वेळेस इंग्रज असते तर त्यांना पण दयामाया आली असते मित्रांनो, परंतु हे असले म्हणजे एवढे निर्दयी सरकार, असे इतके म्हणजे विद्यार्थ्याचे हाल करणारे हे सरकार मित्रांनो आपण पहिल्यांदाच कदाचित इतिहासामध्ये पाहत असेल. एवढे असे आता भयानक अवस्था, आता कसं यामध्ये रनिंग करावं. तर काही ठिकाणी या ठिकाणी बघू शकता तर वेळापत्रकसुद्धा बदलण्यात आलेलं आहे. पोलीस आयुक्तालय नवी मुंबई मैदानी चाचणीचे सुधारित वेळापत्रक या ठिकाणी नव्याने जाहीर केलेले मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता. एकोणीस तारखेची भरती ही तेवीस तारखेला ढकललेली आहे. आता तेवीस तारखेला यांना कोणी सांगितलं की तेवीस तारखेला पाऊस येणार नाही, जर तेवीस तारखेला पाऊस आला तर पुन्हा त्या विद्यार्थ्यांना कुठून कुठून त्या मुंबईमध्ये विद्यार्थी पोहोचलेले असतील, पुन्हा त्या ठिकाणी पुन्हा पोहोचायचं. आता जे विद्यार्थी आज पोहोचले होते त्यांचा आज ट्रान्सपोर्टचा खर्च कोण देणार, त्यांचा या ठिकाणी जे हाल झालं त्याचा भरपाई कोण देणार. म्हणजे तेवीस तारखेला पण पुन्हा तीच परिस्थिती झाली तर काय होणार. परत या ठिकाणी आपण बघू शकता वीस तारखेचं पण या ठिकाणी तेवीस तारखेला ढकललेलं आहे, एकवीस तारखेचं या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, म्हणजे या ठिकाणी चेंजेस केलेलं आहे. त्याचा स्क्रीनशॉट आपण काढून काढून ठेवू शकता, जे पण पोलीस आयुक्तालय नवी मुंबईचे आहेत. मग काही ठिकाणचं सकाळचं जे लवकर सुरू होणार होते ते एकला सुरू केलेलं आहे आज सोलापूरचं. ओके, तर असं प्रत्येक ठिकाणी आपण बघू शकता ही अशी घाण अवस्था सगळे सरकारने करून ठेवलेली आहे. विद्यार्थ्याची इतके हाल अतोनात काय ह्यांचं म्हणजे एवढं काय नडलेलं आहे. दोन महिने जर पुढं ढकलली भरती तर एवढं काय या ठिकाणी ह्यांच्यावरती आभाळ कोसळणार आहे कोणाला सांगता येत नाही. म्हणजे श्रेय घ्यायचं बाबा आमच्या सरकारने भरती काढली, अरे भरती काढली पण तुम्ही एवढा रोष विद्यार्थ्यांचा ओढून घेताय की ती न काढलेली भरती नसती काढली तरी तुम्हाला एक वेळेस विद्यार्थ्यांनी तुमच्याबद्दल सहानुभूती निवडणुकीत दाखवली असती, परंतु तुम्ही त्यांचे एवढे घाण हाल करत आहात की ते विद्यार्थी आयुष्यभर तुमची आठवण ठेवतील. काही विद्यार्थी फ्रॅक्चर होत आहेत. आज सोलापूरला एक मुलगीचा पाय या ठिकाणी फ्रॅक्चर झाला म्हणून विद्यार्थी टी व्ही नाईनला आज बातमीला आलेला आहे. तर हे जर आपण या ठिकाणी अवस्था बघितली तर सरकारने तातडीने ही भरती पोस्टपोन करावी, दोन महिन्यांनी पावसाळा झाल्यावरती घ्यावी असे सर्व विनंती करतायत, परंतु सरकार ऐकायला तयार नाही. तर सरकारला आपल्या माध्यमातून पण एवढं सांगणं आहे की पावसाळा झाल्यावरती ही भरती सरकारने घ्यावी. तुम्ही आजची तारीख देणार, उद्याची तारीख देणार, परत सर येण्या जाण्याचा राहण्याचा एवढा मनस्ताप विद्यार्थ्यांना कृपा करून करू नका.